नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हे गाईचं कच्चं दूध आहे. मी हे पहिल्या दिवसाचं दूध आहे, तर हे दूध घेतलेलं आहे मी आणि मी ह्याच्या वड्या बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे साखर घेतलेली आहे. तुम्हाला जसं गोड हवं तसं साखर वापरू शकता आणि विलायची पावडर. चला तर मग आपण बनवूया. आधी ह्यामध्ये साखर टाकून खालीच थंड दूध ह्या दुधामध्ये, कच्च्या दुधामध्ये साखर वितळवून घेऊया, विलायची आणि साखर. हे बघा असं मी विलायची पावडर पण टाकले आणि याला मी असं साखर वितळवून घेते. मी पातेलं ठेवलेलं आहे आणि खाली पाणी ठेवलेलं आहे, मी उकळत आहे आणि वरी ताट ठेवलेलं आहे. हे बघा असं. आणि या ताटामध्ये मी ही साखर टाकलेलं आहे, कच्चं दूध आहे ते मी ह्या ताटामध्ये टाकणार आहे. हे मी साखर वितळून घेतलेलं आहे कच्चं दूध, मी टाकते ताटामध्ये. बघा मी याच्यावर ताट झाकून घेते असं. बघा याला आपण पंधरा ते वीस मिनिटांना चेक करून बघू आपल्या वड्या झाल्यात का. हे आपल्याला चांगले वीस मिनिटं लागलेली आहेत. हे बघा हाताला चिकटत नाही. खाली उतरून घेऊ सुरीनं पण बघा. हे बघा ह्याचे काप करून घेऊ आपण. हवे तेवढ्या साईजचे करून घेऊ शकता. कच्च्या दुधाच्या वड्या खूप छान होतात, तुम्ही पण करून बघा. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद. आणि तुम्ही पण खा.